Mumbai Thane Borivali बोगदा प्रकल्पामुळे आता ठाण्यातील मुल्लाबाग येथील इमारतीमध्ये राहणाऱ्या रहिवाशांना होणारा त्रास दूर करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ठाणे borivali दरम्यान बनणारा बोगदा मुल्लाबाग ऐवजी सत्यशंकरच्या भिंतीपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे आता स्थानिक रहिवाशांना वाहतूक कोंडीतून दिलासा मिळणार आहे. तसेच त्यांना होणारा धूळ आणि ध्वनी प्रदूषणाचा त्रास कमी करण्यासाठी बंदिस्त केलेल्या कन्व्हेयर बेल्टद्वारे राडारोडा वाहून नेण्याचा निर्णय देखील घेण्यात आला आहे. तर ठाणे borivali बोगद्याच्या कामाला ठाण्यातील घोडबंदर येथील पाच इमारतींमध्ये राहणाऱ्या रहिवाशांनी विरोध केला होता. या कामामुळे वाढलेला धुळीचा त्रास आणि रोज तीनशे ते पाचशे डंपरच्या वाहतुकीमुळे येथील रहिवाशांनी मुल्लाबाग येथील बोगद्याचं काम तात्काळ थांबवण्याची मागणी करत आंदोलन केलं होतं. रहिवाशांच्या या आंदोलनाची दखल घेत खासदार नरेश म्हस्के यांच्या पुढाकाराने उपमुख्यमंत्री Eknath shinde यांनी या प्रश्नावरती सह्याद्री अतिथीगृहामध्ये मंगळवारी विशेष बैठक घेतली आहे. या बैठकीला ठाण्याचे खासदार Naresh Mhaske, M M R D एचे आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी आणि ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव आणि मुल्लाबाग रहिवासी संघाचे सदस्य, त्यासोबतच गृहसंकुलाच्या वतीने शिवसेनेचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. या बैठकीत प्रामुख्याने मुल्लाबाग रहिवासी संघाच्या प्रतिनिधींचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांची अडचण समजून घेण्यात आली आहे. त्यानंतर त्यांच्या मागणीनुसार हा बोगदा मुल्लाबाग ऐवजी सत्यशंकरच्या भिंतीपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सोबतच युनिएपेक्स कंपनीच्या जागेतून डीपी रोड प्रस्तावित असून भविष्यात येणाऱ्या वाढणाऱ्या लोकवस्तीचा विचार करता ही जागा संपादित करून हा रस्ता लवकरात लवकर करावा. तसेच या प्रकल्पासाठी ठाणे महानगरपालिकेला अधिग्रहित करायची असलेली युनिएपेक्स कंपनीची जागा देखील लवकरात लवकर अधिग्रहित करावी असे निर्देश या ठिकाणी देण्यात आले आहे.